Shivlingachi Puja. आपल्या हिंदू धर्मग्रंथात मूर्तीपूजेला अनन्यसाधारण महत्त्व सांगितलं आहे. आपल्या श्रद्धेनुसार प्रत्येकजण देवदेवतांच्या मूर्तीची पूजा करत असतो. शिवपुराणात असं सांगितलं आहे की गणपती बाप्पा, माता पार्वती, सूर्यदेव, भगवान विष्णू आणि shivlingachi puja नेहमी करावी. त्यामुळे आपल्या ज्या काही मनोकामना असतील त्या सर्व पूर्ण होतात. वेदव्यास लिखित शिवपुराणाच्या 16व्या अध्यायात मूर्तीची आणि शिवलिंगाची पूजा केल्याने काय आणि कसे फायदे होतात हे सांगितले आहे. पण तुम्हालाही हा प्रश्न पडतो का की आपण बाकी देवदेवतांच्या मूर्तीची आणि भगवान महादेवांच्या शिवलिंगाचीच पूजा का करतो ते? ही प्रथा थोडी गूढ किंवा गोंधळात टाकणारी वाटू शकते, परंतु यामागे एक कथा सांगितली जाते. सरस्वती नदीच्या किनारी सर्व सप्तर्षी आणि ऋषीमुनी एकत्र येऊन महायज्ञ करत होते. त्यावेळी नारद मुनींनी भ्रमण करत असताना त्यांना पाहिले आणि ते त्या ऋषीमुनींना भेटायला गेले. नारद मुनींनी त्या ऋषीमुनींना यज्ञाचे कारण विचारले. त्यावेळी सर्व ऋषीमुनींनी त्यांना आपण हा यज्ञ विश्व कल्याणासाठी करत असल्याचं सांगितलं. तेव्हा नारद मुनींनी विचारलं की हा यज्ञ आपण नक्की कोणत्या देवतेला अर्पण करत आहात? यावर सर्व ऋषीमुनींनी नारद मुनींनाच याबाबत योग्य तो सल्ला द्यावा असे सुचवले. नारद मुनींनीही मग विश्वकल्याणासारख्या उदात्त कारणासाठी यज्ञ होत असल्याने यज्ञाचे फळ हे त्रिमूर्तींपैकीच म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यापैकीच कुणाला तरी अर्पण करावे असे सुचवले. तेव्हा सर्व ऋषीमुनींनी मिळून प्रतिनिधी रूपाने भृगु ऋषींना परीक्षक रूपाने त्रिमूर्तीमधून सर्वश्रेष्ठ देवतेला निवडण्यासाठी पाठवले. सर्वप्रथम भृगु ऋषी सत्यलोकात म्हणजेच ब्रह्मदेवाच्या घरी गेले. तिथे ब्रह्मदेव सरस्वती देवींसोबत वेदचर्चेत मग्न होते. त्यामुळे त्यांचे लक्ष ऋषींकडे गेलेच नाही. पुष्कळ वेळ थांबूनही आपल्याकडे लक्ष न दिल्यामुळे आपला अपमान झाला असे समजून त्यांनी ब्रह्मदेवाला शाप दिला की त्यांची पूजा या पृथ्वीतलावर कधीही होणार नाही असा. त्यानंतर भृगु ऋषी कैलास पर्वतावर गेले. तिकडे भगवान शंभू महादेव माता पार्वतीसह वार्तालाप करत असल्यामुळे त्यांचेही लक्ष भृगु ऋषींकडे काही गेले नाही. पुष्कळ वेळ झाल्याने ऋषींना राग आला. आपल्या झालेल्या अपमानामुळे त्यांनी भगवान शंकराला शाप दिला की आपल्याला यज्ञाचे सर्वश्रेष्ठ फळ मी देण्यासाठी आलो असतानाही आपण माझ्याकडे दुर्लक्ष केले. या चुकीबद्दल माझा तुम्हाला शाप आहे की आजपासून भूतलावर तुमचीही कोणीही पूजा करणार नाही. शंकरांनी याबाबत क्षमा मागितल्यावर उशाप म्हणून त्यांनी मूर्ती रूपाने नव्हे तर केवळ प्रतिकात्मक रूपात म्हणजेच लिंग स्वरूपात पूजा अर्चना केली जाईल असे सांगितले आणि तेव्हापासून आपण महादेवाच्या शिवलिंगाचे पूजन करतो असं सांगण्यात आलंय. मग शेवटी अपमानाने संतप्त आणि वैतागलेले भृगु ऋषी वैकुंठ धामाला म्हणजे श्री विष्णूंच्या निवासस्थानी येऊन पोहोचले. तेथे त्यांनी शेषनागावर झोपलेल्या नारायणाला पाहिले.
सलग तिसऱ्या ठिकाणीही उपेक्षा वाटेला आल्यामुळे क्रोधाने भडकलेल्या भृगूंनी संतापातच भगवान विष्णूंच्या छातीवर लत्ता प्रहार केला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे भगवान विष्णूंची निद्रा भंग पावली. आपल्या छातीवर पाय देऊन उभे असलेल्या ऋषींकडे पाहून त्यांना परिस्थितीची जाणीव झाली. तात्काळ त्यांनी ऋषींचा पाय आपल्या हातात धरला. आपल्या कोमल अशा पायांना माझ्या कठोर छातीवरच्या आघाताने केवढे त्रास झाले असतील असे म्हणून डोळ्यातून अश्रू ढाळीत त्यांचे पाय चोळू लागले. भगवान विष्णूंचा हा निरागसपणा आणि त्यांच्या परिस्थिती हाताळण्याच्या कौशल्यामुळे प्रभावित होऊन भृगु ऋषींनी शेवटी आपल्या यज्ञाचे फळ विष्णूंना अर्पण करण्याचे ठरवले आणि तेव्हापासूनच भगवान विष्णूंची पूजा विश्वकल्याणासाठी केली जाते, जिला अनेक ठिकाणी सत्यनारायणची पूजा म्हणूनही ओळखलं जातं. भगवान शिव हे मोक्ष प्रदान करणारे मानले जातात. योनी आणि लिंग दोन्ही शिवामध्ये समाविष्ट आहे, म्हणून भगवान शिव हे जगाच्या जन्माचे अवतार आहेत. म्हणून शिवाला शक्तीचे रूपही मानले जाते. बिंदू म्हणजे देव आणि नाद म्हणजे भगवान शिव आणि त्यांच्या एकत्रित रूपाला shivling म्हणतात. देवी उमा ही जगाची माता आणि भगवान शिव हे जगाचे पिता आहेत असा उल्लेख अनेक पुरातन ग्रंथांमध्ये केला गेला आहे. हिंदू धर्मग्रंथात शिवाचा उल्लेख शंकर, महादेव, शिव, रुद्र, पशुपती, नटराज अशा अनेक नावांनी केला गेला आहे. या देवाची वेगवेगळी रूपही आहेत, पण आपल्या भारतात मोठ्या प्रमाणात शिवपूजा ही shivling रूपातच केलेली पाहायला मिळते. तसंच शिवलिंगाच्या रूपातही वेगवेगळ्या परंपरेनुसार आणि जागेनुसार फरक पडलेला आपल्याला आढळतो. जसं की मुखलिंग म्हणजे शिवलिंगावर शंकराचं मुख असलेलं shivling. त्यानंतर लिंगोद्भव मूर्ती म्हणजे शिवलिंगातच साकारलेली पूर्ण शिवमूर्ती. मग पिंडिका किंवा पिंडी आणि लिंगायत पंथीयांचं इष्टलिंग. शिव म्हणजे आपल्यातलं पावित्र्य निरीक्षण करणारी दृष्टी आणि शक्ती म्हणजे आपल्या आसपासचं पावित्र्य म्हणजेच ज्याचं निरीक्षण करायचं आहे ते जीवन. एकाशिवाय दुसऱ्याचं अस्तित्व असूच शकत नाही. हे एकमेकांवरचं अवलंबून राहणं हिंदूंनी शिवलिंगाच्या रूपात दाखवलं आहे असं शिव टू शंकर या पुस्तकात लिहिलेलं आहे. भारतात शिवपूजा करणारे शैव आणि विष्णू पूजा करणारे वैष्णव असे दोन गटही पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. शंकराची उपासना करणाऱ्यांमध्येही वीरशैव, शाक्त, लिंगायत असे पंथ निर्माण झाले आहेत. असं म्हणतात, जीवन मरणाच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी शिवलिंगाची भक्तिभावाने पूजा करावी. गाईचे दूध, दही, तूप, मध आणि साखर मिसळून पंचामृत तयार करावे. हे पंचामृत प्रणव मंत्राचा म्हणजेच ओंकार मंत्राचा जप करत शिवलिंगावर अर्पण करावे. आपली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी शिवाला दर सोमवारी 108 बेलांची पानं वाहावी.
त्याचबरोबर असं मानलं जातं की महादेवाला निळ्या रंगाच्या गोकर्णाची, तगरीची फुलं, धोत्राची फुलं तसंच पांढऱ्या रुईची फुलं खूप आवडतात. त्यामुळे त्यांना ही फुलं प्रामुख्याने वाहिली जातात. महादेवाला मुख्यतः खडी साखर आणि शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर शिवलिंगाला कधीही अस्वच्छ हातांनी स्पर्श करू नये. shivling आपल्या बेडरूममध्ये किंवा स्वयंपाकघरात ठेवणे अशुभ मानले जाते. शिवलिंगाभोवती प्रदक्षिणा घालताना कधीही पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. त्याऐवजी अर्धवट चालत जावे आणि नंतर प्रारंभ बिंदूकडे परत यावे. त्याचबरोबर शिवलिंगाचा नमस्कार करताना कधीही समोर उभे राहू नये. शिवलिंगाला नेहमी उजव्या किंवा डाव्या बाजूने उभे राहूनच नमस्कार करावा. तुम्हाला शिवलिंगाबद्दल आणखीन सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.